आज आपल्याला मी सांगू इच्छितो, एवढं काम आपण केलेलं आहे, एवढं आपण काम केलं आहे, त्यामुळे काम तर तुमच्या समोर आहे आणि काम करत राहणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे काम आपल्याला करायचं आहे. पुन्हा mahayuti म्हणून या ही mahayuti मजबूत आहे. mahayuti जेवढ्या मजबूतीने जिंकली आहे, आता आमची जबाबदारी वाढली आहे की mahayuti म्हणून आपल्याला आता ज्या लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे, मॅन्डेट दिलं आहे, त्या मॅन्डेटचा आदर ठेवून आपल्याला आज जे आम्ही अडीच वर्षात काम केलं त्यापेक्षा अतिशय गतिमानतेने आणखी आम्हाला निर्णय घ्यायचे आहेत. म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की जीवन में असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन, अभी तो सारा आसमान बाकी है. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, खूप काम आहे, खूप काम करायचं आहे आपल्याला. या राज्याला विकासाकडे न्यायचं आहे. राज्याला आपण देशामध्ये नंबर एकचं बनवलं आहे, आणखी आपण त्याच्यामध्ये जसं देश आपल्या देशाचं नाव आदरणीय मोदी साहेबांनी जगभरात रोशन केलं आहे. आज भारत देश आज आत्मनिर्भर, आत्मसन्मान, सगळ्या गोष्टी काय त्याला म्हणतो आपण अ, नाही आणि ज्या ज्या पद्धतीने आपले रिलेशन इतर देशांच्या बरोबर डेव्हलप झालेले आहेत ते पाहता याचा फायदा महाराष्ट्राला नक्की होईल. महाराष्ट्राला त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि म्हणून कुठलीही कोंडी आणि कुठलंही काही राहू नये म्हणून मी आज तुम्हाला बोलवलं आहे. आणि भारतीय जनता पक्ष वरिष्ठ नेतृत्व जो निर्णय घेतील मुख्यमंत्री बनवण्यासाठी, भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा जो निर्णय मुख्यमंत्री बनवण्याचा घेतील त्याला पूर्णपणे शिवसेनेचं समर्थन आहे, शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. भारतीय जनता पक्षाचा म्हणजे आज त्यांची बैठ आमची बैठक होईल आणि त्यांच्या बैठकीमध्ये जे काही ठरेल ते मी कालच त्यांना सांगितलेलं आहे की जो निर्णय आपण घ्याल तो एकनाथ शिंदेला मान्य आहे, शिवसेनेला मान्य आहे. आणि त्यामुळे कुठलंही काही कोंडी, कुठलंही काही अडसर, कुठलं काही नाराजी, कुठलं काही हे सगळं काही नाही आहे. स्पीड ब्रेकर नाही आहे. अगोदर महाविकास आघाडी स्पीड ब्रेकर होते, ते स्पीड ब्रेकर आम्ही काढून टाकले, त्यामुळे इथं कुठलाही स्पीड ब्रेकर नाही आहे. आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाचे दिल्लीचे वरिष्ठ नेते मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील त्याला पूर्णपणे समर्थन, पाठिंबा आमच्या शिवसेनेचा आहे. आम्ही सगळे महायुतीचे लोक आहोत. मला पण त्यांनी पाठिंबा दिला ना अडीच वर्ष, मला पण अडीच वर्ष पाठिंबा दिला की नाही? तर जेव्हा आता महायुतीचा होतो आहे, मग मी काय सांगितलं, वरिष्ठ जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे आणि आमचं पूर्णपणे समर्थन त्यांच्या उमेदवाराला आहे.
अरे बाबा, तो आता तर मी काय सांगतोय, आता त्यांचा महायुतीचा उमेदवार जो असेल त्याला पाठिंबा द्यायला मी इकडे बसलोय ना. हा तुमचा विषय आता मी नंतर बोलतो.
आजही चट्टानप्रमाणे तुमच्या मागे दिल्लीचे वरिष्ठ नेते आहेत का? दिल्लीचे वरिष्ठ नेते चट्टानप्रमाणे तुमच्या मागे.
आहे ना. आता पुन्हा पुढचं पाच वर्ष आपल्याला महायुतीचं सरकार चालवायचं आहे, काम करायचं आहे, त्यामुळे त्यांची मदत आपल्याला लागणारच आहे. आणि मला मला एक मिनिट, एक एक मिनिट मला सांगायला आपल्याला मी एक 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 आपल्याला एक उदाहरण सांगतो. केंद्र सरकार, मनमोहन सिंग सरकार काँग्रेसचं जेव्हा काँग्रेस दिल्लीत होतं, त्यांनी दहा वर्षात दोन लाख कोटी दिले होते. मोदीजींनी दहा वर्षामध्ये महाराष्ट्राला दहा लाख कोटी दिले, त्यामुळे त्यांचा पाठिंबा आहे आणि पुढे mahayuti सरकारला देखील पाठिंबा त्यांचा. ऐसे चट्टान की तरह खडे रहेंगे.
आप डीसीएम बनेंगे या केंद्र में जाएंगे? शिंदे साहब, शिंदे साहब, शिंदे साहब, आप राज्य में रहेंगे या केंद्र में जाएंगे?
तुम्ही मुख्यमंत्री पदावर राहणार असा शब्द दिला होता का किंवा तसं काही आश्वासन?
अरे तो मगाशी विचारलं ना त्यांनी, त्याचं मी उत्तर नंतर देतो ना.
शिंदे साहब, शिंदे साहब,
आता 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 आम्हाला आता एक मिनिट, चांगलं आपल्याला महायुतीचं सरकार स्थापन करायचं आहे आणि mahayuti मजबूतीने पुन्हा राज्यामध्ये काम करेल.
सर एक मिनट, एक मिनट सर, एक मिनट, एक मिनट। शिंदे साहब, शिंदे साहब, शिंदे साहब, सर, शिंदे साहब, आप राज्य में रहेंगे या केंद्र में जाएंगे?
उद्या दिल्लीला जातो.
मंत्रिमंडळात एकनाथ शिंदेचं स्थान काय येणाऱ्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदेचं स्थान काय असणार?
अरे बाबा, उद्या उद्या आमची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये तिन्ही पक्षाची बैठक आहे दिल्लीला अमित भाईंच्या समोर. त्यामुळे सगळं त्या ठिकाणी चर्चा होईल आणि चर्चा होईल आणि त्यामध्ये निर्णय होईल.
आप डीसीएम का पद स्वीकारेंगे?
तुम्हाला केंद्रात मंत्रिपदाची ऑफर आहे की उपमुख्यमंत्री?
आत्ताच्या
आप राज्य में रहेंगे या केंद्र में जाएंगे? शिंदे साहब, शिंदे साहब,
विरोधक ईव्हीएम बद्दल प्रश्न उचलतायत. विरोधकांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे.
ऐका ऐका, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्हाला ईव्हीएमचं सांगतो मी, जेव्हा ते हरता, झारखंडमध्ये काय होतं, ईव्हीएम बरोबर होता का? झारखंडमध्ये ईव्हीएम बरोबर होता? कर्नाटकमध्ये ईव्हीएम बरोबर होता? लोकसभेमध्ये ईव्हीएम बरोबर होता? लोकसभेत ईव्हीएम बरोबर होता का? आता हरल्यावर तुम्ही रडीचं डाव काय खेळताय?
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.